एक अ, छानसा किस्सा आहे. एकदा गौतम बुद्धांकडे एक व्यक्ती येतो आणि गौतम बुद्धांना म्हणतो I want happiness. Gautam Buddha त्याच्याकडे बघून हसतात आणि म्हणतात okay first remove I I is ego ego आहे, अहंकार आहे. Then remove want wants are nothing but desires desires are endless. माणसाची एक इच्छा पूर्ण झाली ना, लगेच दुसरी इच्छा, दुसरी इच्छा पूर्ण झाली ना, तिसरी इच्छा, तिसरी इच्छा पूर्ण झाली ना, एंडलेस डिझायर्स आर एंडलेस. मग गौतम बुद्ध काय म्हणतात first remove I that is ego अहंकार then remove desires desires म्हणजे काय? इच्छा. What will be now with you? Happiness. व्यक्ती काय म्हणला? I want remove I that is nothing but ego remove wants इच्छा डिझायर काय राहिलं तुमच्याकडे हॅपीनेस आनंद म्हणजे इगो आणि डिझायर्स थोड्याशा रिमूव्ह केल्या की तुम्ही आनंदात राहता.
Happiness. Happiness.
सूर्य चंद्र तारे, सूर्य चंद्र तारे आले जरी हाती तरी पायाखालची सुटू नये माती. म्हणजे तुम्ही कुठल्याही पोझिशनवर जा, पण जर तुम्ही जमिनीवर तुमचे पाय ठेवले तर मला खात्री आहे इगो पण तुम्हाला स्पर्श करू शकणार नाही आणि डिझायर्स पण तुम्हाला करू शकणार.